तो दोस्तों, भारत माता की, भारत माता की। हम लेके जा रहे तीन गड्डी है अपनी टू व्हीलर, ये देखो। और ये अपनी राम प्यारी राम दुलारी, ये अपनी है। <laughs> भाई लोग तो बड़े आदमी लोग हैं सभी लोग, इसलिए अपनी अच्छी अच्छी गड्डियाँ लेके आई है।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला आता सुरू करूया आपला प्रवास. सुंदर अशा पावसाच्या ऋतूमध्ये मी आणि माझे मित्र निघालो आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील निसर्गरम्य स्थळ बघायला. महाराष्ट्रामधील गडचिरोली जिल्ह्याचं नाव येतं तेव्हा सर्वांना माहीत आहे की हिरवगार आणि घनदाट जंगलासाठी प्रसिद्ध आहे. आम्ही याच घनदाट जंगलामधून प्रवास करत समोर चाललो होतो. जसजसं आम्ही समोर जात होतो तसतसं आमची उत्सुकता वाढत जात होती, परंतु मनामध्ये भीतीसुद्धा वाढत जात होती, कारण आम्ही नक्षलग्रस्त भागामध्ये प्रवास करत होतो. पण काय करणार, आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि चमत्कारी ठिकाण बघण्याची मनातील प्रबळ इच्छा ही पुन्हा पुन्हा हिंमत देत होती.
जल्दी फोकस करो, जल्दी वहां से हटो, जल्दी वहां से हटो.
गजब बेइज्जती है।
आमचे सगळे मित्र इथे भांडण करून राहिले. आम्हाला रस्ताच नाही माहिती की आम्ही कुणाकडे जायचं, तर सगळ्यांना चिंता पडली आहे की इकडे जायचं की तिकडे जायचं. मी म्हटलं कुठं पण जाऊ, पण जाऊ.
कोडी इसको खाने की पड़ी है देखो.
सकाळी निघाल्यामुळे आम्ही काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आम्हाला खूप भूक लागली होती. मग तेथील मालेवाडा येथील एका हॉटेलमध्ये आम्ही सगळे मिळून नाश्ता केला. दिनेश भाऊ आणि मोहित भाऊ यांनी टिपागडला जाण्याचा मार्ग विचारले आणि ते विचारून ते आम्हाला समजवत होते. आम्ही ज्या रस्त्याने प्रवास करत समोर जात होतो तो मार्ग एकदम आमचं मन वेधून घेणारं होतं. नागमोडी रस्ता होता. मला पण तितकंच आनंद होत होता की आम्ही निसर्गाच्या सानिध्यातून प्रवास करत समोर चाललो होतो. 5 तास सतत प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी. आता इथून समोरचा प्रवास पायवाट्याने करायचं होतं.
बोलो भारत माता की.
बोलो भारत माता की जय। दोस्तों, हम चढ़ रहे पहाड़ पर। भाई बात ऐसी हो गई, मोहब्बत गई पहाड़ में, हम आ गए पहाड़ में।
आम्ही टिपागड गाठायला सुरुवात केली. आम्हाला नेमकं माहिती नव्हतं की पुन्हा किती वर चढायचं आहे. तर साधारण अर्धा किलोमीटर डोंगर चढण्याचा प्रवास केला तरी समोर जाण्याची एनर्जी राहिली नव्हती.
अभी पहाड़ पर चढ़ चुके हैं, लगभग आधा किलोमीटर पार चुके हैं हम लोग। नीचे खाई दिख रही जैसे, और आगे हमारे दोस्त लोग, और ये पीछे, और ये एक दो तो साथी पीछे ही है।
खाऊ खाऊ चढा लागत आहे, का सांगू, खाऊ खाऊ चढा लागत आहे तरी पण नाही येत टिपागडची डोंगरी व का सांगू व बाप्पा.
बाय।
सतत समोर चढण्याचे प्रयत्न करत करत आम्ही त्या ठिकाणावर पोहोचलो. आश्चर्यचकित करण्याची गोष्ट म्हणजे इथे पहाडावर 150 मीटर रुंदीचे पाण्याचे खूप मोठे तलाव आहे. आणि या तलावाची विशेषता म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूमध्ये या तलावामध्ये पाणी असतो. आपण ज्या ठिकाणी आलो आहोत त्या ठिकाणाला टिपागड या नावानं ओळखलं जातं. विशेषतः म्हणजे या ठिकाणी आधी गड किल्ला होता. या किल्ल्यावर गोंड राजा पुरमशहा राजाचे राज्य होते. या राजांनी गडचिरोली जिल्ह्यातील Vairagad किल्लासुद्धा जिंकून स्वतःच्या ताब्यात घेतलं होतं. हा किल्ला मानवी वस्तीपासून घनदाट सागवान जंगलामध्ये आहे. राजांकडे सैनिकांची संख्या 2000 लढाऊ पुरुष आणि 5 हत्ती आणि 25 घोडे असे सैन्यबल होते.
ये बबलू भाई, कुछ तो बोलो भाई, कुछ तो बोलो.
मैं माग आया हूँ.
माग आए.
इधर पोहेंगे हम, इधर पोहेंगे हम, इधर पोहेंगे.
इधर पोहेंगे.
थोडीशी मस्ती आणि मजा केल्यानंतर आम्ही पोहोचलो देवीचे दर्शन करण्याकरिता मंदिराकडे. मंदिराच्या आत प्रवेश करतात आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती ही एकदम सजीव असल्यासारखी वाटत होती. त्यांच्या डोळ्याकडे बघताच एखादी स्त्री तिथे साक्षात उभी असल्यासारखे दिसून येत होते.
तो दोस्तों भारत माता की, भारत माता की.
ये है गुलाब, इसको कालू बोल रहे हैं, कालू।
आलूची फिंगर भरारी फिंगर 10 रुपये का पॅकेट.
ये भाई लोग जो है ना, ये इसी में मजा कर रहे हैं।
Hello hello.
ये भाई की दम गई है।
आम्ही अडचणीच्या वाटेवर प्रवास करत समोर चाललो होतो. केव्हा केव्हा आम्हाला दगडाच्या खालून तर दगडाच्या मधून तर किंवा दगडाच्या वरून सुद्धा आम्हाला जावं लागत होतं, कारण समोरून जे दृश्य आम्ही बघणार होतो ते अतिशय मनमोहक होतं. त्यामुळे उत्सुकता ही वेगळीच होती.
दोस्तों चलो रे चलो. अरे पंढरपूर पंढरपूर 10 रुपये तिकीट, चला लवकर लवकर.
तर नंतर मी फायनली पोहोचलो त्या व्ह्यू पॉईंटवर, जिथून नजारा एकदम मनमोहक आणि मन वेधून घेणारा असा होता. त्या व्ह्यू पॉईंटवरून निसर्गाचे दृश्य बघताना मन एकदम त्याच्याकडे खिचून घेत होतं. चारी साईडला पहाडी पहाड.
हाय फ्रेंड, फाइनली ऊपर चढ़ के बहुत आराम मिल रहा है, हमें सुकून मिल रहा है. बहुत अच्छा व्यू दिख रहा है, जहाँ देखो पूरा बादल ही बादल दिख रहा है, पूरा माहौल हो रहा है. आप भी देख सकते हो नीचे का व्यू मस्त है. गजब. तो एक ही काम कर रहे हैं हम लोग और यही काम कर रहे हैं और हमारे पूरे दोस्त लोग सेल्फी फोटो निकालने में तुले हुए हैं और हम हैं ऊपर, 2-2.5 किलोमीटर ऊपर है जमीन से. दोस्तों मुन्ना सो गया, सो गया ये जा, सो गया ये मुन्ना. एवढा आम्ही असा बनवू. ऊपर से निकलते हुए नीचे उतरते हुए हमारा दोस्त. हाय, ये है टिपागढ़ की जर्नी हमारी. थोड़ा थोड़ा सा टिक टिक टिक. अरे असा नाही तर कसा झाला म्हणते रिकामा किसा.
टिपागडावरील ऐतिहासिक आणि नैसर्गिक दृश्य बघितल्यानंतर आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली.
भाई लोगों ने रास्ता बंद करने की पूरी तैयारी कर चुकी है और ये लोग रास्ता बंद कर रहे हैं पूरा। देखो ऊपर से आने वाले लोग अभी कैसे आएंगे पता नहीं, पूरा रास्ता। लेकिन ये हमारे दोस्त लोग कैसी खुराबाती आइडिया आते रहती है, क्योंकि ये लोग वैसी ही है, जहाँ देखो वहाँ पे खुशी ढूंढते हुए मजा करते हुए आगे बढ़ते हैं। वो देखो अभी ये भी रास्ता बंद करेगा। और देखो, रुको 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 रुको, जल्दी वहां से हटो, ये चाइना गेट आ गया, देखो नीचे से चलो जी। अरे रुको, ये कैमरामैन फोकस कर रहा है। दोस्तों ये जगह जगह पे नाकाबंदी कर रहे हैं।
टिपागडवरून खाली उतरताना रस्त्यामध्ये झाडे, बांबू पसरून होत्या. हे कोणी केलं तर माहिती नव्हतं, पण हे खूप प्रमाणात केलेली गोष्ट होती. आतापर्यंत आपल्याला जितकं टिपागडवरील इतिहास माहीत होता आपण ते जाणून घेतलेला. पुरेपूर इतिहास आपल्याला माहिती नाही, तरी पण तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण हा एक गडचिरोली जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि सुंदर असं स्थळ आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. आणि आपल्या जिल्ह्यातील अशाच नवनवीन ऐतिहासिक आणि काहीतरी मजेदार गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती बघत राहणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.